तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण डब्बल कटोरी विथ single katori जी आहे बघणार आहोत आणि एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला single katori आणि डब्बल कटोरी जी आहे एकाच मापावरून कशी काढायची किंवा single katori मापावरून आपण डब्बल कटोरी कशी काढायची तर ते बघणार आहोत. आणि जसं की मला भरपूर कमेंटसुद्धा येत असतात की कटोरीला टोक येऊ नये यासाठी आपल्याला काय करायला हवं, तर तुम्ही डब्बल कटोरी जी आहे वापरली तरी चालेल, कारण डब्बल कटोरीला जे आहे अजिबात टोक येत नाही. तर ज्यांना ज्यांना कटोरीला टोक यायचा हा प्रॉब्लेम होत असेल तर त्यांनी डब्बल कटोरी जी आहे नक्की ट्राय करावी. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण single katori आणि डब्बल कटोरी जी आहे एकाच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सो व्हिडिओ जो आहे एकदम शेवटपर्यंत बघा. तर आता सगळ्यात आधी आपण काय करायचं आहे, पेपरवरती जी आपली नॉर्मल मापं आहेत तर ते टाकायचे आहेत कटोरी ब्लाऊजसाठी. तर आता मी इथं छत्तीस साईजचं जे ब्लाऊज मेजरमेंट आहे तर ते टाकत आहे पेपरवरती. तर आता सगळ्यात आधी आपण घ्यायची आहे आपली ब्लाऊजची पूर्ण उंची. तर मी पूर्ण उंची घेतलेली आहे पंधरा इंच, जी आपली तयार होऊन आपली चौदा इंच आपली पूर्ण उंची जी आहे तर ती होते. त्याच्यानंतर जे शोल्डर आहे आपल्याला घ्यायचं आहे छत्तीस साईजसाठी साडेपाच इंच शोल्डर घ्यायचा आहे, सहा इंच मुंडा घ्यायचा आहे. आता आपलं प्रॉपर आपल्या छातीचं जे माप आहे तर ते आपण घ्यायचं आहे नऊ इंच. त्याच्यानंतर कमर आठ प्लस दोन इंच त्याच्यामध्ये आपण मार्जिन घ्यायचं आहे आणि छातीमध्ये सुद्धा आपल्याला दोन इंच मार्जिन जे आहे वाढवून घ्यायचे आहे. तर आता हे बघा अकरा इंच मी छाती घेतली, मार्जिन प्लस त्याच्यामध्ये ॲड करून छाती आणि कमर जे आहे आपल्याला दाखवल्याप्रमाणे असे जोडून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर फ्रंट मुंड्याचा जो शेप आहे आपल्याला द्यायचा आहे एक इंचावरती, बॅक मुंड्याचा जो शेप आहे आपल्याला द्यायचा आहे दीड इंचावरती. आणि ज्या पद्धतीने मी मुंड्याला शेप दिलेला आहे तर त्याच पद्धतीने तुम्ही मुंड्याला जो आहे शेप द्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला जी गळा रुंदी आहे तर ती सव्वा दोन इंचावरती टाकायची आहे. जर तुम्हाला शोल्डरची पट्टी कमी हवी असेल तर तुम्ही जी गळा रुंदी आहे तर ती अडीच इंच टाकली तरी चालेल. तर आता मी इथं आता क्रॉस पट्टी जी आहे मी तीन आणि अडीच इंच घेतलेली आहे. त्याच्यानंतर कटोरी जी आहे मी सहाची तर घेत आहे, छत्तीस साईजला सहा कटोरी जी आहे एकदम परफेक्ट बसते. आता हा कटोरीचा शेप काढण्याची एकदम सोपी पद्धत आहे. तर नॉर्मली आपण जी कटोरी आहे तर ती अशी मार्किंग करून घ्यायची आहे. तर आता कटोरीचा शेप परफेक्ट कसा द्यायचा यावरती सुद्धा जो माझा व्हिडिओ आहे चॅनलवरती माझ्या अपलोड आहे. जर तुम्हाला अंदाजे कटोरी काढता येत नसेल तर तुम्ही तो व्हिडिओ जो आहे बघू शकता. तर आता हे बघा, आता फ्रंट आणि बॅक जो आहे आपल्याला सेपरेट करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर बॅक पार्ट आपल्याला ठेवून घ्यायचा, त्याच्यानंतर फ्रंट पार्ट जे आपलं पूर्ण कटिंग आहे तर ते करून घ्यायचं आहे. आता हे बघा मी इथं कटोरी कट करत आहे. त्याच्यानंतर फ्रंट मुंड्याचा इथं शेप आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता ही जी कटोरी आहे आपण वाढवणार आहोत दुसऱ्या पेपरवरती. तर इथं मी दोन पेपर घेतलेले आहेत, कारण मी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन कटोरी ज्या आहेत सिंगल कटोरीवरून डबल कटोरी आणि single katori कशी काढायची तर ते सांगणार आहे. तर आता सगळ्यात आधी मी दोन इथं पेपर घेतलेले आहेत. त्याच्यानंतर कटोरी जी आहे आपली पहिली ती आहे तशी त्याच्यावरती आपण मार्किंग करून घ्यायची. त्याच्यानंतर दोन्ही साईडला आपल्या टक्ससाठी दीड दीड इंच वाढवावं लागतं. आता हे दोन्ही साईडला मी दीड दीड इंच वाढवणार आहे. तर दाखवल्याप्रमाणेच तुम्हीही पेपरवरती जे आहे कटोरी वाढवून घ्यायची आहे. आता मध्ये जे आहे दोन्हीचा मी सेंटर पॉईंट घेतलेला आहे पाऊण इंच.
आता हे बघू शकता, दाखवल्याप्रमाणे आपल्याला कटोरी जी आहे अशा पद्धतीने वाढवायची आहे पेपरवरती. जर तुम्ही डायरेक्ट कपड्यावरती काढत असाल तर डायरेक्ट कपड्यावरतीही तुम्ही काढू शकता, पण डब्बल कटोरीला आपल्याला पेपरवरतीच वाढवावं लागतं. तर आता आपली ही कटोरी जी आहे आपण अशी कटिंग करून घ्यायची आहे. तर आता दोन कटोरी जे आहेत आपल्या निघलेल्या आहेत, एक सिंगल आणि एक डबल जे आहे. आता सिंगल आपण ही कटोरी ज्यावर मार्किंग करून घेऊया. त्याच्यानंतर डबल कटोरी कशी कटिंग करायची किंवा ती कशी स्टिच करायची तर ते सुद्धा आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता ज्या single katori जी आहे आपण अशी आहे तशी पेपर अस्तरवरती ठेवायची आहे आणि कट करायची आहे. पण डबल कटोरी जी आहे आपण अशी काय करायची, सेंटर फोल्ड याला करायचं आहे सगळ्यात आधी. त्याच्यानंतर आपण दीड इंच इथं मार्किंग करून घ्यायचं जिथं आपण टक्स मारणार असतो. वरच्या साईडला आपण अडीच इंच घ्यायचं आहे. तर आता हा बघा आपला टक्स पॉईंट झाला जो आपण टक्स मारतो कटोरीला. हे थोडंसं आपण फोल्ड करून घ्यायचं आणि जो मधला स्पेस आहे तर तो पूर्ण आपण कटोरीचा कट करून घ्यायचा इथं. तर हे बघा आपण मधला जो स्पेस आहे तर तो असा कट करून घेतलेला आहे. आता जे आपलं इथं टोक आलेलं आहे कटोरीचं तर त्या टोकावरूनच आपण काय करायचं आहे, आडवी जी कटोरी आहे तर ती अशी फोल्ड करायची आहे पेपरवरती, कारण डब्बल कटोरीला जो आहे तर तो आडवा टक्स येतो आणि सिंगल कटोरीला जो आहे उभा टक्स येतो. तर आता हे बघा आपण जे इथं फोल्डिंग केलं होतं कटोरी तर ते आपण सेंटरपासून अशी आडवी कट करायची आहे. तर ही आपली डब्बल कटोरी आहे. आता सेंटरपासून आपण काय करायचं, जो गॅप आपण कटोरीचा कट केला होता तर तो एकमेकाला आपण असा जॉईंट करायचा आहे. आता इथं तुम्ही चिकट टेपसुद्धा लावू शकता. तर मी ते एक टेप मारून घेणार आहे पेपरवरती. तर हे बघा मी सेंटरपासून ही जी कटोरी आहे तर ती अशीच पूर्ण जो आपला मधला स्पेस होता मी पूर्ण इथं एकत्र करून घेतलेला आहे. आता त्याच्यानंतर आपण काय करायचं आहे की कटोरी जी आहे आपल्याला अशी क्रॉसमध्ये ठेवायची आहे कापडावरती. जर तुम्ही सिंगल कटोरी काढत असाल तर ती क्रॉसमध्येच आपल्याला ठेवायची आहे कापडावरती, तरच ती व्यवस्थित बसते. आता हे बघा आपण ही सिंगल कटोरी सगळ्यात आधी इथं कट करून घेतलेली आहे कापडावरती. त्याच्यानंतर आता आपण डबल कटोरी जे आहे असे दोन पार्ट जे आहेत आपल्याला असे ठेवायचे आहेत कापडावरती. आता कटोरी जी आहे आपण असे सेंटरपासून जी कट केलेली आहे, आता जी बाजू आपली जॉईंट होणार आहे दुसऱ्या पार्टला तर त्या साईडला आपल्याला काय करायचं आहे की अर्धा इंच एक्स्ट्रा वाढवायचा आहे शिलाई मार्जिनसाठी. तर दोन्ही पार्टमध्ये आपल्याला काय करायचं आहे, पहिल्यांदा आहे तसं मार्किंग करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर हुबा जो आपण इथं जोडणार आहोत टक्स तर त्यासाठी आपल्याला शिलाई मार्जिन जे आहे अर्धा अर्धा इंच दोन्ही साईडला जे आहे वाढवून घ्यायचं आहे. तर आता आपण हे जे आहे डबल कटोरीचं जे मार्किंग आहे तर ते करत आहोत. तर आता ही बघा माझी डबल कटोरी अशा पद्धतीने आपण कट केलेले आहेत दोन्ही. आता सिंगल कटोरीचं सगळ्यात आधी आपण इथं टक्स मारून घेऊया. तर खाली मी दीड इंच घेतलेला आहे, त्याच्यानंतर वरती मी अडीच इंच घेतलेला आहे कटोरीच्या टक्ससाठी.
आता ही फिनिशिंग पण तुम्ही बघू शकता, एकदम आपला जो आतमध्ये जो स्पेस आहे तर तो सुद्धा छान आलेला आहे. शिवाय कटोरीचा जो शेप आहे तर तो एकदम प्रॉपर असा आलेला आहे. तर आता डबल कटोरीचा सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, सेंटर पॉईंट काढून घ्यायचा आहे दोन्ही साईडचा. तर हे बघा, दोन्ही साईडचा मी सेंटर पॉईंट काढून घेतला. त्याच्यानंतर सेंटर टू सेंटर पॉईंट आपण ठेवून ही जी डबल कटोरी आहे तर ती अशा पद्धतीने आपल्याला स्टिच करून घ्यायची आहे. म्हणजे आडवा टक्स जो आहे आपल्याला इथं मारून घ्यायचा आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.